नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर जे दिव्यांग संजय गांधी व श्रावणबाल योजनेतून लाभ घेतात त्या सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. कारण मित्रांनो, तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये दिव्यांग बांधवांसंदर्भात अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला, तो म्हणजे अडीच हजार रुपये अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात, म्हणजे खात्यामध्ये नाही तर बाबा शासनाच्या माध्यमातून त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. परंतु त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सकाळपासून प्रत्येक न्यूज पेपरवरती एक बातमी झळकते, अनेक न्यूज पोर्टलवरती सुद्धा एक बातमी झळकते की बाबा पाचशे सत्तर का काहीतरी कोटी रुपये मंजूर करण्यात आले आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. आता एक लक्षात ठेवा, लाभार्थ्यांच्यासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आणि संवेदनशील आहे, कारण पंधराशे रुपयामध्ये काहीच होत नाही. यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून जो निर्णय घेतलाय तो निर्णय अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा आहे. त्यामध्येच एक आनंदाची बातमी या न्यूजपेपरवाल्यांनी दिली, ती म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. न्यूजपत्रातून ज्या बातम्या समोर येत आहेत ती बातमी मी सुद्धा ऐकल्यानंतर मला सुद्धा खूपच आनंद झाला. मी त्या बातम्यांना विरोध करत नाही किंवा असा हे सांगत नाही, असं कुठं असतंय का, असं नाही, शासन निर्णय नाही, हे नाही, ते नाही, असं मी डायरेक्ट म्हणत नाही. पण एक पॉझिटिव्हिटी मला सुद्धा त्या ठिकाणी जाणवली बाबा ऑक्टोबर महिन्यामध्ये जर हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जर जमा झाले तर खूपच छान आणि आनंदाची बातमी असणार आहे. कारण किती दिवस लाभार्थ्यांना आणखी लांबवणार हा महत्त्वाचा विषय सर्वांसमोर आहे आणि त्यामध्ये जर अशी बातमी जर आली तर आनंदाची बातमी समजायला काहीच हरकत नाही. परंतु मित्रांनो, माझा नेहमी हा प्रयत्न असतो की एखादी न्यूज येते, सोशल मीडियामध्ये एखादी बातमी येते, तर त्या बॅक साईडला खरंच काही बेस आहे का, खरी बातमी आहे का, त्याला काहीतरी शासन निर्णय वगैरे आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना मी दिवसभरामध्ये अनेक शासकीय पोर्टल जे आहेत किंवा विविध गव्हर्नमेंटचे सोर्सेस आहेत ज्या माध्यमातून मला माहिती मिळते किंवा इतर लोकांना सुद्धा त्या वेबसाईट्स आहेत त्या माध्यमातून माहिती मिळत असते, तर त्या ठिकाणी मला अशी काही बातमी कळली का किंवा बातमी किंवा परिपत्रक किंवा जी आर वगैरे जे काही असेल ते, किंवा एखादा मंत्री किंवा एखादा आमदार त्या माध्यमातून काही बोललंय का बाबा ऑक्टोबर महिन्यामध्ये हे पैसे जमा होतील, तर कुठेच त्या संदर्भात मला माहिती मिळाली नाहीये. न्यूजपेपरांवरती जी बातमी येते ती आनंदाची आहे, मान्य आहे, परंतु ऑक्टोबरमध्ये हे पैसे येतील या संदर्भात अधिकृत माहिती कुठेच नाहीये. मी विरोध नाही करत हा, म्हणजे तुम्ही लगेच समजाल का वा हे यूट्यूबवाले नुसते एखाद्याने बातमी दिली पॉझिटिव्ह का त्याला विरोध करत असतात, तसा मी माणूस नाहीये. पण खरी बातमी देण्याच्या उद्देशाने मी माहिती शोधत होतो, परंतु कुठेच ती माहिती मिळाली नाहीये. तुम्हाला जर मिळाली तर नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. मी आपण आपण सर्वजण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पोहोचू, कारण दिव्यांग बांधवांसाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. सर्वांनी एकजुटीने येऊन प्रयत्न करूया. राज्य सरकारने बच्चूभाऊ कडू यांनी हा जो महत्त्वाचा निर्णय किंवा पुढाकार घेऊन ज्या गोष्टी केल्यात त्याचं खूप खूप कौतुक आणि स्वागत आपण करतच आहोत. परंतु जर समजा अधिकृतपणे जर माहिती मिळाली तर नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा, मी तुमच्यापर्यंत सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश मी डोळ्यासमोर ठेवून ती व्हिडिओ बनवेल. महत्त्वाचा विषय असा आहे की बाबा नो, ज्यावेळेस मंत्रिमंडळाची बैठक होते आणि त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एखादा निर्णय घेतला जातो, तो निर्णय घेतल्यानंतर त्याच्या पुढची स्टेज ही शासन निर्णय असते. जोपर्यंत मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत कोणताही शासन निर्णय निघत नाही. पण शासन निर्णय निघाल्यानंतर तो शासन निर्णय कशाशी संदर्भात आहे हा महत्त्वाचा बाब लक्षात ठेवायचा. आता आपला divyang anudan yojana जी वाढीव स्वरूपामध्ये मिळणार आहे हा निधीच्या स्वरूपात आहे. मग तुम्ही स्वतः एक डोकं लावायचं की बाबांनो, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झाला, त्यानंतर त्याचा शासन निर्णय येईल. अजून शासन निर्णय आला नाही. मी मला सुद्धा अपेक्षित होता की बाबा आज शासन निर्णय येईल, पण नाही आला. याचं कारण अतिशय महत्त्वाचं आहे किंवा राज्य सरकारने जरी हा निर्णय घेतला तरी संबंधित विभागाला या संदर्भात नियोजन प्रस्ताव सादर करायचा आहे. नियोजन प्रस्ताव सादर केल्यानंतर जे काही सचिव, आयुक्त हे जे लोक आहेत त्यावरती एक एस ओ पी ठरवणार आणि मग नंतर त्या संदर्भात शासन निर्णय. आता शासन निर्णय दोन पद्धतीचे असतात. एखादी योजना यापूर्वी चालू असेल तर सरसकट डायरेक्ट शासन निर्णय किंवा या या महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी संबंधित बँकेमध्ये ते पैसे अदा करावे आणि संबंधित सचिव किंवा आयुक्त किंवा कलेक्टर ऑफिस यांना ते अधिकार दिले जातात की बाबा तुम्ही याच्यावर लक्ष ठेवा, असा एक शासन निर्णय येतो. आणि जर एखादा अनुदान वाढा संदर्भात किंवा नवीन एखादी योजना जाहीर केली जाते त्यावेळेस त्या ठिकाणी एस ओ पी ठरवली जाते, कार्यपद्धती ठरवली जाते, प्रोसेस ठरवली जाते, काही नियम अटी ठरवले जातात आणि मग नंतर तो कदाचित शासन निर्णयामध्ये सुद्धा इन्क्लूड करून येतो किंवा निधी वितरित करण्यात यावा असा शासन निर्णय आल्यानंतर संबंधित अधिकार हे संबंधित विभागाला देण्यात येत आहे असा त्या ठिकाणी मेन्शन केला जातो. मग ते डिपार्टमेंट काय करते, तो विभाग काय करतो, त्या संदर्भात कार्यपद्धती निश्चित करतं आणि मग नंतर त्या ठिकाणी त्याची प्रोसेस सुरू होते, पडताळणी सुरू होते. या ठिकाणी अशा पद्धतीने काम चालू होतं. या अडीच हजार रुपये जेव्हा वाढलं त्यावेळेस मला थोडासा आनंद हा झाला की बाबांनो सरकारने खूप चांगलं डोकं लावलंय. मुंडे साहेबांची बदली करून दिव्यांग मंत्रालयामध्ये त्यांची नियुक्ती करणं, अडीच हजार रुपये देणं, तिकडे लाडकी बहीण योजनेचा कर्जाचा बोजा, बाकीच्या योजनांचा कर्जाचा बोजा, निधी अपूर्ण, मग अशामध्ये एवढे लाखो लोकांना, दिव्यांग बांधवांना सरसकट अडीच हजार रुपये सरकार देणार नाही. मग अशामध्ये एक हुकमी एक्का बोलतात ना, किंवा एक खणखर नेतृत्व, पारदर्शक नेतृत्व ज्याला बोलतात, असे तुकाराम मुंडे साहेब यांची त्या ठिकाणी बदली आणि अनुदानाची घोषणा याचा विचार जर तुम्ही केला तर तुम्हाला समजून जाईल. मग या ठिकाणी जे बोगस दिव्यांग आहेत त्यांना हे अडीच हजार रुपये मिळणार नाही, लक्षात ठेवा.
तहसील कार्यालय असेल, कलेक्टर ऑफिस असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सर्वांना कामाला लावलं जाणार आणि बोगस दिव्यांगांचा विषय बाजूला. एक लक्षात ठेवा, थोडासा विचार करण्याची गोष्ट आहे किंवा सरसकट ऑक्टोबरला पैसे येतील का, काहीच बॅक साईडला ठरलेलं नाहीये. डायरेक्ट जर पैसे आलं तर बाबा सरकारचं स्वागतच आहे. पण माझा एक उद्देश असा आहे किंवा माझं एक मत असं आहे की सरसकट नका देऊ, पडताळणी करा, खऱ्या दिव्यांगांना द्या, कारण ती काळाची गरज आहे. आम्ही आता ह्या सिस्टममध्ये जेव्हा योजनेमध्ये काम करतोय ना, त्यावेळेस आम्हाला सुद्धा अशा रेकॉर्डिंग येतात किंवा असे मेसेज येतात की बाबा एवढे एवढे पैसे दे आम्ही दाखला देतो, एवढे एवढे पैसे दे आम्ही प्रमाणपत्र देतो, किंवा टायपिंगचं प्रमाणपत्र, ऑनलाईनचं प्रमाणपत्र, खूप काही गोष्टी आहेत. माझे सहकारी ही व्हिडिओ जर बघत असतील, दिव्यांग बांधव आहेत, माझे मित्र आहेत, त्यांच्याकडून मला नेहमी फोर्स असतो की सर तुम्ही दिव्यांग बोगस दिव्यांगांचा विषय उचला उचला उचला. तर हा टायपिंगवाले जे प्रमाणपत्रधारक आहेत किंवा ऑनलाईन पद्धतीने आहेत परंतु प्रत्यक्षामध्ये ते दिव्यांग नाहीत, अशा अनेक अडचणी आहेत. तर त्यांच्यासाठी माझ्यापेक्षा एक हुकमी एक्का राज्य सरकारने नेमून दिलेला आहे, तो सहजासहजी हे पैसे तुमच्या खात्यात देणार नाही, त्याला काल वेळ जाणार आहे, कार्यपद्धती ठरणार आणि मग तुमच्या अकाउंटला, तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील, लक्षात ठेवा. पण या ठिकाणी जी बातमी पसरली जाते की बाबा ऑक्टोबरला पैसे येतील, जर येत असतील आले तर आनंदाचीच गोष्ट आहे, परंतु माझ्या मतानुसार, अभ्यासानुसार, नॉलेजनुसार अशा अशा गोष्टी असतात. ज्यावेळेस एखादा शासन निर्णय निघतोय त्यावेळेस त्या शासन निर्णय जर निधीच्या स्वरूपात असेल तर वित्त विभागाचा परवानगी घ्यावी लागते. वित्त विभागाची परवानगी घेतल्यानंतर संबंधित विभाग कलेक्टर ऑफिसमधून योजनेच्या लाभार्थ्यांची चाचपणी करतो, त्यांची यादी मागवतो, व्हेरिफिकेशन करतो. आता व्हेरिफिकेशन जर जुनी योजना असेल तर जास्त टफ व्हेरिफिकेशन करत नाही, जर वरवर वरवर व्हेरिफिकेशन करून पुढे अप्रुव्हल देतात. पण आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग बांधवांची किंवा स जे काही श्रावणबाळ योजने लाभार्थी आहेत ते दिव्यांग किंवा divyang yojana यातील जे लाभार्थी आहेत त्यांची मात्र चाचपणी तपासणी होणार आणि मग नंतर यादी मंजूर करून नंतर डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे त्यांच्या खात्यात जमा करणार आणि मग नंतर तो अहवाल संबंधित तहसील कार्यालयातून कलेक्टर ऑफिस आणि कलेक्टर ऑफिसमधून विभागाला, अशा पद्धतीने हा सिस्टम चालतो. एक लक्षात ठेवा, राज्य सरकारने पंधराशे रुपये देत असताना लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची नाकी न बांधले. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी आता आशा सोडूनच द्यायची आहे, खूप लोकांचे पैसे येणं बंद होणार आहे. मग पंधराशे रुपयासाठी जर सरकार एवढं कठोर भूमिका घेत आहे तर बाबांनो सरकारला अडीच हजार रुपये द्यायचे आहेत.
मग सरसकट येणार जी आर, सरसकट तुमच्या खात्यात येणार का? नाही. यासाठी खूप वेगवेगळी प्रोसेस येणार आहे. पण जर समजा तशी जर बातमी ऑक्टोबरला पैसे येतील ही जर खरी ठरली तर सर्व न्यूजपेपरांचे आपण धन्यवाद मानणार आणि ज्यांनी आपल्यापर्यंत ही बातमीसुद्धा पा पाठवलेत, म्हणजे ज्यावेळेस बातमी प्रसारित झाली त्यावेळेसच मला बातमी कळली होती, पण माझ्या निराधार बांधवांनी सगळ्यांनी मला सेंड केलं की सर यावरती नेमकं व्हिडिओ बनवा, काय विषय आहे हा समजून आम्हाला सांगा. तर ज्यांनी ज्यांनी आपल्याला ह्या व्हिडिओ जो मेसेज किंवा जी बातमी पाठवली त्यांच्या सर्वांचं या ठिकाणी मी धन्यवाद मानतोय. अशा पद्धतीने मित्रांनो हे पैसे कधी कशा पद्धतीने ऑक्टोबरला येणार का, नाही येणार का, कशा पद्धतीने येणार, बोगस दिव्यांग त्यासाठी कोणता व्यक्ती, या सगळ्या गोष्टी याविषयी मी थोडक्यात त्या ठिकाणी तुम्हाला माहिती दिलेली आहे, आपण चर्चासुद्धा केली आहे. व्हिडिओच्या संदर्भात, योजनेच्या संदर्भात काही अडचणी असतील WhatsApp group, WhatsApp channel, Telegram channel join करा. त्या ठिकाणी पहिल्यांदा आपण अपडेट देतो, माझ्याशी तुम्हाला बोलता येणार आहे. आणि या व्हिडिओच्या संदर्भात, योजनेसंदर्भात काही तुमच्या अडचणी असतील, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारायला विसरायचं नाही. वेळेनुसार मी नक्की त्यावरती उत्तर देईल. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.